तेज तुमचे सूर्यचंद्राहूनही जास्त, तेज तुमचे सूर्यचंद्राहूनही जास्त, तुमच्या शब्दात आहे जीवनाचे संपूर्ण शास्त्र. ज्ञानरूपी मार्गाच्या पदक्रमातून कळस गाठू प्रगतीचा. त्यासाठी मी आपल्या गीतांजलीताईंना विनंती करते की त्यांनी आपल्या सर्वांना योग मार्गदर्शन करावे.
इथे ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपले मान्यवर, माझ्या कन्या कुमारी प्रांजली, मुख्याध्यापक शाळेचे, माझा जरा घसा बसलेला आहे, सॉरी, आणि सर्व शिक्षक वर्ग, सर्व विद्यार्थी, आपल्या सर्वांना सेवन्टी सेवन्थ गणतंत्र दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. इथे मी आज प्रथमच ह्या कार्यक्रमासाठी येते. खूप छान वाटतंय. मुलांनी खूप मेहनत केली आहे, छान कार्यक्रम आयोजित केला आहे. आपल्या सर्वांना ह्या नवीन वर्षाच्या पण शुभेच्छा आणि गणतंत्र दिवसाच्याही शुभेच्छा. खूप मन लावून अभ्यास करा, चांगले चांगलं शिका, चांगली शिस्त लावून घ्या स्वतःला आणि तुम्हाला मिळत असलेल्या मार्गदर्शनाचा चांगला उपयोग करून घ्या. एवढंच बोलते, याचे दोन शब्द संपवते.
धन्यवाद ताईसाहेब.